बैठकीला उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सन्माननीय विशालदादा पाटील, इथे उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्याचे युवा नेते भारतीय सहकारी बँकेचे संचालक डॉक्टर जितेश कदम, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्मान्य संजय बापू, सन्मान्य माणिकरावजी भोसले, ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेबजी गुरव, सन्मान्य दादासाहेबजी ढेरे, सन्मान्य धनाजीराव पाटील, सन्मान्य राजसाहेबजी शिंदे, इथे उपस्थित असणारे सन्मान्य बाळासाहेबजी पाटील, सन्मान्य विश्वासरावजी पाटील, सन्मान्य तुकारामजी पाटील, सन्मान्य गजाननजी कोठोळे, उपस्थित असणारे सन्मान्य दिलीप काका पाटील, पांडुरंगजी पाटील, सन्मान्य दिलीपजी सुरे, सन्मान्य बदरुद्दीनजी, सन्मान्य चंद्रशेखरजी सगरे, विश्वासजी बोराडे, उपस्थित सर्व कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्वच नेतेगण, सर्व सहकारी संस्थांचे पदाधिकारी, जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी आजी माजी नगरसेवक सदस्य, कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे आजी माजी नगरसेवक, तालुक्यातून आलेले सर्व ग्रामस्थ, सर्व कार्यकर्ते, उपस्थित बंधूंनो, आजच्या बैठकीला येण्यास बराच वेळ लागला आणि जो उशीर झाला त्याबद्दल मी आपल्या सर्वांची प्रथमतः मनापासून दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा मागतो. काल संध्याकाळी पलूस तालुक्यातील बिलोडी गावचे सुपुत्र आणि सांगली जिल्ह्याचे जिल्हा परिषदचे माजी सदस्य आमचे एक सहकारी संग्राम पाटील यांचं काल अचानक दुःखद निधन झालं.
जरा शांत राहा.
त्यांचे वडील स्वर्गीय बाळासाहेब वसंतदादांच्या कुटुंबाशी आणि स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या कुटुंबाशी बाळासाहेब काकांचे अत्यंत घनिष्ठ संबंध होते आणि संग्रामदादा हे त्यांच्या विचारांचा वारसा बिलोडी गावामध्ये पुढे चालवत होते. अशा वेळी मला आणि विशालदादांना त्यांच्या सकाळच्या अंत्यविधीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं हे गरजेचं होतं आणि तदनंतर विट्यापासून आटपाडी जत करत करत या ठिकाणी आज येण्यास थोडा उशीर झाला. आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. खरं आज कवठेमहांकाळ शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये गेल्या काही महिन्यांपूर्वी जी लोकसभेची निवडणूक संपन्न झाली त्या निवडणुकीनंतर आज मी पहिल्यांदाच येतो.
आणि कवठेमहांकाळ तालुक्यातल्या जनतेचं मला आभारी मानायचे, धन्यवाद मानायचे की तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिली, ताकद दिली. जे धाडस मी आणि विशालरावनी केलं त्या धाडसाला तुम्ही आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला आणि या जिल्ह्यातून काँग्रेस पक्षाचा, वसंतदादांचा, पतंगरावजी कदम साहेबांचा आणि आर आर आबांचा सुद्धा विचाराचा एक खासदार तुम्ही या ठिकाणी आपण दिल्लीला पाठवलेला आहे. आणि खरं सांगायचं म्हणलं तर विशालदादांनी ते निवडून आले, लगेच लोकसभेची त्यांचं पार्लमेंटचं सेशन होतं, ते सुद्धा त्यांनी जोरदार गाजवलं. आणि त्यांनाही बऱ्याचदा खंत वाटते की अजूनही मला आभार दौरा होऊ शकला नाही. विशालदादा, तुमचा दोष नाही, श्रावण महिना चालू आहे, बरोबर ना? आणि थोड्या दिवसात श्रावण संपतोय, पण ठीक आहे, गणपती गणेश उत्सव सुरू झाले. बापू तुम्ही आणि दोघं तिघं बसा, व्हॉट्सअपवर आम्हाला एक वीस बोकडांचे फोटो पाठवा, म्हणजे आम्ही तारीख लगेच देतोय तुम्हाला, बरोबर ना? वीस ठीक आहे का, जरा वाढवायचा आकडा. सांगण्याचा हेतू असा की एक जिल्ह्यामध्ये आता उत्साहाचं वातावरण आहे. काल परवा काही घटना घडल्यात महाराष्ट्रामध्ये, फार चुकीच्या दुर्दैवी घटना घडल्या. बदलापूरमध्ये आपल्या एका तरुणी तरुण भगिनीवर अत्यंत वाईट पद्धतीने अत्याचार झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबतीत कसं घडलं, काय घडलं, हे सगळं तुम्ही डोळ्यांनी पाहताय. आज तो प्रसंग नाही, ह्या सगळ्या गोष्टींवर आम्हाला बरंच काय बोलायचं. आणि येणाऱ्या दिवसात सांगली पॅटर्न हा कसा आणखी हे करायचा, इथं आम्हाला आवश्यकता लागणार नाही कवठेमहांकाळ तासगावमध्ये, परंतु हा
अपक्षाला दिवस चांगला आहे, अपक्षाला दिवस चांगला आहे.
इथं त्याची गरज नाही. तासगाव कवठेमहांकाळमध्ये दिवस नाही गरज नाही. पुन्हा आणि इथं पत्रकार आहेत, भलतंच काहीतरी बातमी छापून येतात. आणि म्हणून मला एकच सांगायचं, यावर नंतर बोलू आपण, निवांत गप्पा मारू, जेवण आहे ना आपलं. म्हणून आपल्या सर्वांना मला सांगायचंय की आज मी एका वेगळ्या कारणासाठी इथं आलोय. कदम कुटुंबातला एक सदस्य, जिल्ह्यातला एक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, आमदार म्हणून खरं तर आज मी आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलो. आपल्या सर्वांना माहिती आहे, स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांनी कडेगाव तालुक्यात सोनसळच्या एका छोट्या गावात सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्म घेतला.
जशी कवठे महांकाळची आणि जतची काही परिस्थिती दुष्काळाची, तशी त्याच काळात कडेगाव तालुक्याची दुष्काळाची परिस्थिती होती. स्वतःच्या शिक्षणासाठी रोज सहा सात किलोमीटर पायी चालत त्यांनी कर्मवीर अण्णांच्या आदर्श मानून त्यांच्या कमवा व शिका योजनेअंतर्गत त्यांनी स्वतःचं शिक्षण घेतलं आणि तिथून वयाच्या पंधरा सोळा वर्षी एका ट्रकमध्ये बसून पुण्यासारख्या शहरात जाऊन वय महिना तीस रुपये पगार, अशा पगारावर तीन चार वर्ष त्यांनी शिक्षक पदाची नोकरी केली. शिक्षक म्हणून काम करत असताना साधना विद्यालय हडपसरमध्येच ते राहत होते. त्यांना सारखी अशी तळमळ होती की ज्या जिल जिल्ह्यात आपण जन्मलो, लहानाचे मोठे झालो, त्या जिल्ह्यातील बहुजन समाजाकरता, शेतकरी कुटुंबात जन्माला आलेल्या नवीन तरुण पिढी करता शिक्षणाची सुविधा ही शालेय शिक्षणाच्या वर उच्च शिक्षणामध्ये झाली पाहिजे. आणि म्हणून धाडसाने त्यांनी एका दहा बाय दहाच्या खोलीला पुण्यातल्या एका बोळातमध्ये त्यांनी भारती विद्यापीठाची स्थापना चौसष्ट साली केली. लोकांचा आशीर्वाद होता, लोकांची साथ होती. तदनंतर हळूहळू शिक्षण क्षेत्रातला हा प्रवास करत असताना सत्याहत्तरला त्यांनी पुण्यात तीन कॉलेजेस काढली, शाळा उभ्या केल्या हळूहळू. ऐंशीच्या दशकामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, स्वर्गीय वसंतदादा, स्वर्गीय यशवंतराव मोहिते भाऊ अशा सगळ्या नेत्यांचा विचारांचा एक वारसा घेत साहेबांनी पलूस कडेगावच्या आणि सांगलीच्या जनतेचा आशीर्वाद घेऊन राजकारणामध्ये पदार्पण केलं. लोकांनी प्रेम दिला, आशीर्वाद दिला, साहेब आमदार म्हणून निवडून आले. काँग्रेस पक्षाची साथ होती, काँग्रेस पक्षाच्या विचाराने ते काम करत होते आणि नव्वदच्या दशकामध्ये त्यांना राज्यात मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. सुरुवातीला शिक्षण खातं मिळालं, पाटबंधारे मिळालं. एकोणीसशे नव्याण्णव पासून उद्योग खातं, महसूल, सहकार, जलसंधारण, वने ही सगळी खाती मिळाली. साहेब जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम करत होते आणि हे सगळी खाती सांभाळत असताना सातत्याने आपल्या जिल्ह्यातले प्रश्न सोडवण्याकरता जे जे काही करणं शक्य असेल ते करण्याचा प्रयत्न पतंगरावजी कदम साहेबांनी त्या काळामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने केला. अनेक सत्तांतरं झाली. या विधानसभेत सुद्धा स्वर्गीय आर आर पाटील साहेब असतील, स्वर्गीय आदरणीय अजितराव घोरपडे साहेब असतील, असे अनेक नेत्यांनी या मतदारसंघातलं सुद्धा पतंगरावजी कदम साहेबांच्या बरोबरीने महाराष्ट्रात चांगलं काम केलं. हे सगळे प्रश्न ही मंडळी एकत्रितपणे सोडवत होती आणि साहेबांनी खरं तर सातत्याने महाराष्ट्रामध्ये जे मंत्री म्हणून काम केलं त्याचा लाखो लोकांना फायदा देण्याचा एक प्रयत्न केला. आज अशा पतंगरावजी कदम साहेबांनी ज्यांनी त्यांचं आयुष्य शून्यातनं घडवलं आज सातत्याने शेतकऱ्यांसाठी, बहुजन समाजासाठी ते दिवस रात्र काम करत होते. हजारोंचा प्रपंच संसार त्यांनी वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून उभा केला. सांगली ते भारती हॉस्पिटलची एक आरोग्य सुविधा उभी केली. तुमच्यातले अनेक लोक कोरोनाच्या काळात या ठिकाणी जितेशला फोन करत होते, आम्हाला फोन करत होते, त्यांना लागेल ती मदत आम्ही करत गेलो. या सगळ्या परिस्थितीत साहेबांचा दृष्टिकोन हा या सांगली जिल्ह्यातला सर्वसामान्य गोरगरीब माणूस होता. आज अशा साहेबांच्या एकूण दोन हजार अठराच्या दुःखद निधनानंतर डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखान्याचे सगळे संचालक, सभासद, कामगारांच्या वतीने आम्ही त्यांचं स्मारक त्या परिसरात उभं केलं. राम सुतार, प्रख्यात शिल्पकार शिल्पकार ज्यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांचा जगातला सर्वात उंच पुतळा उभा केला, त्यांनी साहेबांचा पुतळा केलेला आहे. स्मारक ही फार वेगळं बांधलेलं आहे आणि अशा स्मारक कदाचित भारतात नसेल अशा पद्धतीने आम्ही केले, कारण त्या स्मारकातनं लोकांना ऊर्जा मिळावी, प्रेरणा मिळावी ही आमची खरी हेतू. आणि या स्मारकाच्या उद्घाटनासाठी पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन आहे. जाणीवपूर्वक खरा आम्ही शिक्षक दिन निवडला, कारण मागच्या वर्षी आठ जानेवारी नऊ मार्च आम्ही घेणार होतो, पण आदरणीय श्रीमती सोनिया गांधींची तब्येत बरी नसल्यामुळे तो तारीख आम्हाला मिळाली नाही. आजही श्रीमती सोनियाजी गांधी या ठिकाणी यायला उत्सुक आहेत, परंतु त्यांनी सांगितलं गांधी घराण्याचा प्रतिनिधी म्हणून राहुलजी गांधी आहेत. म्हणून मला आपल्याला दोन गोष्टी या ठिकाणी सांगायच्या आहेत की आदरणीय राहुलजी गांधी ज्यांनी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून कन्याकुमारीपासून श्रीनगरपर्यंत साडेतीन हजार किलोमीटरची एक पदयात्रा केली. आदरणीय राहुलजी गांधी ज्यांनी देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर ज्यांनी विरोधी पक्ष नेतेपद स्वीकारलेलं आहे, असे राहुल गांधी महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त खासदार, तेरा खासदार हे काँग्रेस पक्षाने काँग्रेस पक्षाला दिलेले आहेत आणि अठ्ठेचाळीस पैकी एकतीस खासदार महाविकास आघाडीचे आहेत, अशा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा येत आहेत. आणि पहिल्यांदा कुठे येत आहेत तर अशा सांगलीच्या मातीत येत आहेत जिथे नव्याण्णवचा सेंचुरी सांगलीच्या तुमच्या आशीर्वादाने आपण केली होती. देश त्याला साक्षीला आहे की नव्याण्णवचा सेंचुरी हे सांगलीने आपण केलं. म्हणून आपल्या ठिकाणी आज राहुल गांधी पहिल्यांदा येत असताना त्यांच्या जोडीला या ठिकाणी आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब येत आहेत, आदरणीय देशाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, उद्धव ठाकरे साहेब आहेत, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डीजी आहेत, महाराष्ट्रातले सगळेच नेतेगण आहेत, आदरणीय थोरात साहेब आहेत, आदरणीय जयंतराव पाटील साहेब आहेत आणि नाना नाना पटोलेजी आहेत, सुशील कुमार शिंदे साहेब आहेत. ही सगळी नेते मंडळी आज महाराष्ट्रातली आणि महाराष्ट्राच्या पलीकडची आज या महाराष्ट्राच्या सांगली जिल्ह्याच्या मातीला वंदन करायला येत आहेत. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांना मी विनंती करायला आलोय की ह्या कार्यक्रमाची पत्रिका उद्या आमचे सगळे मंडळी तुम्हाला येऊन भेटतील, जास्तीत जास्त संपर्क गाठतील. सगळे आमचे कार्यकर्ते साहेबांवर प्रेम करणे. तुमच्यातल्या अनेक लोकांचा कदाचित साहेबांशी जवळून संबंध आला असेल, कदाचित काही लोकांचा आला नसेल, पण साहेबांचे काम करण्याचं धडक आणि साहेबांचं जे व्हॉट्सअपवरती फिरणारं भाषण शरद पवार साहेबांचं तुम्ही ऐकलंय, ते आपलं कवठे एकंचं भाषण होतं. त्याआधी लोक पाहिले की या ठिकाणी अनेक गोष्टी बोलत असतात. ते सगळ्या साहेबांच्या जुन्या आठवणी या मातीशी कवठे महांकाळशी फार साहेबांचं ऋणानुबंधाचे संबंध भरलेले आहेत. आणि म्हणून या तालुक्यातनं आपण सगळ्यांनी पाच सप्टेंबरला सकाळी अकरा साडे अकरा पर्यंत अकरा पर्यंत त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं अशी नम्रतेची विनंती करायला आज मी या ठिकाणी आलेलो आहे. इतर अनेक विषय बोलण्यासारखे, पण मी सांगितल्याप्रमाणे गणेश उत्सव झाला की मी आणि विशाल दादा आम्ही येतोय, फोटो आला पाहिजे, बरोबर ना? आणि म्हणून या ठिकाणी आज, कारण आम्ही आलो की गोतावळा असतो आमच्याबरोबर सगळा, जेवण काय एक दोन बोकडात होतोय. आणि म्हणून या ठिकाणी आज तुम्ही सगळीजण मोठ्या संख्येने जमलात, तुमच्या मनापासून धन्यवाद मानतो. उशीर झाला तरी सगळीजण मोठ्या संख्येने थांबलात. आज मला खात्री आहे की पुन्हा एकदा येणाऱ्या या विधानसभेच्या दृष्टीने सगळेजण, आता मी काय पक्षावर बोलणार नाही कारण सगळ्या पक्षाचे लोक कदम साहेबांवर प्रेम करत होते. तुम्ही आलात, तुमचे सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे मनोगत इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विशिष्ट कामासाठी ह्या ठिकाणी कवठेमहांकाळला आलेलो आहे. खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही सगळ्यांनी भरघोस मतदान कवठेमहांकाळ तालुक्यातलं बाळासाहेब जवळजवळ बारा ते तेरा हजार मताधिक्य, या स्वतः तास कवठेमहांकाळ शहरातला सुद्धा दोन तीन हजार मताधिक्य एक ताकदीनं पाठिंबा दिला, त्याबद्दल तुमचा सगळ्यांचा मी आभारी आहे, ऋणी आहे. लवकरच आपण कार्यक्रम घेऊ, पण आज आम्ही एका खास कार्यक्रमासाठी आलोय, ते म्हणजे आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र, कष्टकरी शेतकरी कुटुंबातनं राज्याचं नव्हे तर देशाचं नेतृत्व करणारे आणि सांगली जिल्ह्याचं नाव महाराष्ट्राबाहेर देशाबाहेर नेणारे स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या स्मारकाचे व पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण नियोजित पाच सप्टेंबरला होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी आवर्जून आपल्या देशाचे लोकसभेचे विरोधी पक्ष नेते माननीय राहुलजी गांधी येणार आहेत, सोनियाजी गांधी येणार आहेत, मल्लिकार्जुन खडगेजी येणार आहेत, मोठी मोठी लोक येणार आहेत. ते जे स्मारक केलेलं आहे ते स्मारक आपण असं केलेलं आहे की तरुण पिढीला एक प्रेरणा मिळावी की आपलं जन्म जरी गरीब कुटुंबात झाला असला तरी आपल्या कर्तृत्वाने आपण मोठं विश्व निर्माण करू शकतो. असं विश्व निर्माण करू शकतो की लाखो मुलं गरीब कुटुंबातली त्या ठिकाणी शिक्षण घेऊ शकतात, हजारो लोक त्या ठिकाणी नोकरी करू शकतात आणि जाईल तिथं खेडेपाड्यात शाळा कॉलेज उभे राहून एक सर्वांगीण विकास त्यातनं करता येईल. अशा व्यक्तीच्या आयुष्याच्या कार्याच्या प्रेरणा या आपण सगळ्यांनी घ्याव्यात म्हणून एक स्मारक, त्यांचा पुतळा त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. काही महिन्यापूर्वी त्याचा शुभारंभ लोकार्पण करण्याचं होतं, पण लोकसभा निवडणुकी पण ते लांबलं, कारण गांधी कुटुंबियांचा आग्रह होता की त्या कार्यक्रमाला आम्हाला आलंच पाहिजे. एवढे शिक्षण संस्था मोठी केली, शिक्षण दिनाचा पाच सप्टेंबर तारीख त्या शिक्षक दिनाची आहे, त्या तारखेला ते येत आहेत. ह्या निवडणुकीच्या आधी गेल्या वर्षा सव्वा वर्षाच्या पूर्वी कर्नाटकाच्या निवडणुकीनंतर एक सिद्धरामय्यांचा सत्कार आपण सांगली येथे ठेवला होता. त्यावेळेस सुद्धा मोठ्या संख्येने लोक त्या ठिकाणी जमली होती. विश्वजीत कदमांच्या नेतृत्वाखाली एक मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला होता आणि त्या कार्यक्रमाच्या वातावरणामुळे सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाच्या विचाराचा खासदार तुम्ही सगळ्यांनी निवडला. पुन्हा पुरोगामी विचार, वसंतदादांचा विचार, स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचा विचार हा पुन्हा आपल्याला जिल्हाभर करायचा. या राहुल गांधींच्या सभेच्या माध्यमातून पुन्हा जसं लोकसभेचा उमेदवार त्या सिद्धरामय्या साहेबांच्या सभेनं निवडून आला, तसं येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे ह्या जिल्ह्यातनं आठीच्या आठ उमेदवार आपण निवडून आणायचे. सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, मुंबई आणि इतर परिसरातनं सुद्धा मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी लोक येणार आहेत, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात एक चांगला बदल कदम साहेबांनी घडवून दिला. तुमच्या सगळ्यांच्या सुद्धा जीवनात काय ना काय मदत ही कदम साहेबांच्या माध्यमातून झाली. कदम साहेबांकडे एखादा व्यक्ती काम घेऊन गेला गेला आणि मोकळ्या हाताने आला असं कधी झालेलं नाही. एवढं प्रेम त्यांनी आपल्या जिल्ह्यासाठी केलं. आणि म्हणून ह्या कार्यक्रमात गावोगावातनं उत्साह आहे, प्रत्येकाला जायचं आहे ह्या कार्यक्रमात, प्रत्येकाची इच्छा आहे. मध्ये पक्ष काही बघत नाही माणसं, कारण कदम साहेबांनी काम करत असताना तुम्ही कुठल्या पक्षाचा आहे, काय विचारताय कधी विचारलं नाही, आल्या प्रत्येक माणसाचं काम केलं. त्या कदम साहेबांबद्दल खडगे साहेब काय बोलणार आहेत, तो उत्सुकता आहे. राहुल गांधीजी काय म्हणतात, सोनियाजी काय बोलणार आहे, मोठी मोठी नेते येणार, उद्धवजी ठाकरे कदाचित येणार, शरद पवार साहेब येणार आहेत. ही लोक काय बोलतात त्याचा उत्साह, उत्सुकता प्रत्येक माणसांच्यात आहे. प्रत्येकाला या कार्यक्रमाला यायचं आहे. फक्त कधी यायचं, किती वाजता यायचं, कसं यायचं, एवढा फक्त प्रश्न तुम्ही उत्तरित त्यांच्या गावात जाऊन करायचा आहे. लोक यायला तयार आहेत. तुम्ही एक कमिटी करा, आपले तालुका अध्यक्ष संजय बापू सगळी व्यवस्था करून देतील, उदय मामा इथं आहेतच. यांच्या नियोजनातनं गावोगावी जायचं आहे. कोण कसं येणार आहे, पत्रिका येतील, पत्रिका घरोघरी पोचवायची आहे. या निमित्तानं जिल्ह्यात आपली ताकद किती आहे, काँग्रेस पक्ष, काँग्रेसचा विचार, वसंतदादांचा विचार आणि खास करून स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या प्रेम करणारा, त्यांच्या विचाराचा माणूस या सांगली जिल्ह्यात किती मोठ्या संख्येनं आहे हे आपल्याला दिल्लीच्या सगळ्या नेत्यांना दाखवायचं आहे. एवढ्या ताकदीनं हा कार्यक्रम झाला पाहिजे म्हणून या ठिकाणी आम्ही आलेलो. खरं म्हणजे आपण सगळ्यांनी एकत्रित हा कार्यक्रम नियोजित केला होता. तुम्हाला कुणाला आमंत्रण निमंत्रण द्यायची गरज मला वाटत नाही, तरी सुद्धा बाळासाहेब स्वतः त्यांच्या वेळेत वेळ काढून ह्या व्यस्त कार्यक्रमात सुद्धा खास करून म्हटले नाही, आपण कवठे महांकाळला सुद्धा जाऊन स्वतः ते ह्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करण्यासाठी आलेला आहे. प्रत्येक घरात तुम्ही निमंत्रण देत असताना हे स्वतः तुम्ही सुद्धा डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचेच वारस आहात, विचारांचे वारस आहात, ह्या भावनेनं तुम्ही सुद्धा पुढे लोकांना निमंत्रित करा. हा तुमचा कार्यक्रम आहे, हा तुमच्यासाठी घेतलेला कार्यक्रम आहे. ह्या पद्धतीने आपण सगळ्यांनी या ठिकाणी कार्यक्रमाची तयारी लागूया हे या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो. पाच तारखेच्या नियोजनासाठी काय काय करावं लागते बाळासाहेब तुम्हाला सांगतीलच, पण आम्ही गेल्यानंतर संजय बापू असतील, आमचे राजू घोरपडे असतील, उदय मामा असतील, ही सगळं ही सगळी नियोजना तयारी करणार आहेत. त्यामुळे कार्यक्रम हलक्यात न घेता लोकांपर्यंत जास्तीत जास्त या कार्यक्रमाची माहिती पोहोचवण्याचं काम तुम्ही चांगल्या पद्धतीने करावं. तुम्ही सगळेजण स्वतः सुद्धा कुटुंबासह त्या ठिकाणी यावं ही तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती करतो आणि थांबतो.